बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही, झाले का जेवण? आम्ही आलेलो आहे मळ्यामध्ये, रोही बेजार करतेत. झालं का जेवण गिवण? बोला मित्रांनो. बोला, लाईक करा.
काय चाललं काय नाही मित्रांनो, बोला. आम्ही या चाललो आहे मळ्यामध्ये. आपली सोयाबीन त्याच्यावर रोही बेजार करतेत, हरणं खातेत. बोला, तुमचे झाले का जेवण? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. नवीन सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बघू द्या तुम्ही कुठून लाईव्ह बघता काय. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बोला. बोला मित्रांनो.
भाकर कशाला आणली बाबू? जेवायचं नव्हतं मला.
हे घ्या, डबा घ्या.
काय माणूस आहे.
हा.
गाडी आणली काय?
गाडी तिकडं सुद्धा लावली.
कुठं?
खडकावर.
असं का?
हम्म.
तो आला का?
नाही नाही, मीन बाबा येईल.
असं का?
हे रोयासाठी.
रोय करता आली?
हा.
रोय कुठे यायला लागली?
रोय सोयाबीन नाही ना.
असं का?
हा.
काल म्हातारा आलतो.
मग आज आम्ही दोघं जण येईल ना.
असं का?
हम्म.
त्याचं बरं आहे का?
बरं आहे आता. दीपक दादा का गेला घराला?
हा?
दीपक दादा का गेला घराला?
कुत्रीच्या पळ्या का?
दीपक दादा का गेला म्हणलं घराला दीपक दादा?
तिकडे मला नाही.
म्हणलं दीपक दादा का गेला घराला?
हो, नेमकंच त्याला ते दूध काढून दिलं आणि ते गेला.
बरं.
तर तो नेमका घरी पावसला असता ना आता ते झालं.
बरं. बोला मित्रांनो, काय चाललं? कमेंट करा, लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. काय बोला.